अकरा डिसेंबर रोजी परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोर संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करण्यात आली होती. त्यानंतर बारा डिसेंबरला परभणी शहरातील आंबेडकरी संघटनांनी या घटनेचा निषेध म्हणून बंदची हाक दिली होती. या बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. दुपारी बारा वाजेपर्यंत सगळं काही व्यवस्थित चाललेलं असताना अचानक या बंदला दंगलीचं स्वरूप येतं. परभणी शहरात ठिकठिकाणी दंगलीला सुरुवात होते. अनेक दुकानांची, गाड्यांची तोडफोड होते. त्याशिवाय पोलिसांवर देखील हल्ले झाल्याचे व्हिडिओज व्हायरल होतात. पुढे सरकार ऍक्शन मोडमध्ये येतं आणि काही आंबेडकर अनुयायांवर गुन्हे दाखल होतात. तसंच कॉम्बिंग ऑपरेशनच्या माध्यमातून काही तरुणांना अटक देखील करण्यात येते. मात्र रविवारी पहाटेच्या सुमारास त्यातल्या एका तरुणाचा मृत्यू होतो आणि पुन्हा वातावरण तापतं. तर ह्या तरुणाचा मृत्यू कसा झाला, तुरुंगात काय घडलं, सध्या परिस्थिती कशी आहे, यावरच आजच्या व्हिडिओत आपण चर्चा करणार आहोत. चला तर मग सुरू करूया. पण त्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. एका व्यक्तीनं परभणी शहरातील रेल्वे स्टेशन समोर असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाच्या आवारात ठेवण्यात आलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीच्या शिल्पाची नासधूस केली होती. त्यावर दगडानं घाव घातले होते. त्यानंतर ही बाब आपली काही आंबेडकर अनुयायांना कळाली तेव्हा त्यांनी संबंधित व्यक्तीला जबर मारहाण केली आणि त्याला पोलिसांच्या ताब्यात दिलं. मात्र संविधानाच्या शिल्पाची विटंबना झाल्यानं आंबेडकर अनुयायी आक्रमक झाले. परभणी शहरातील अनेक ठिकाणी आंबेडकर अनुयायी त्याच दिवशी रस्त्यावर उतरले. पुढे दुसऱ्या दिवशी देखील काही आंबेडकर संघटनांनी बंदची हाक दिली. बंदमध्ये आंबेडकर अनुयायांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद घेतला. मात्र याच दरम्यान बंदला हिंसक वळण लागलं. शहरात दंगली उसळल्या, जागोजागी जाळपोळ व्हायला सुरुवात झाली. अनेक वाहनांच्या आणि दुकानांच्या तोडफोडी झाल्या. त्याचबरोबर पोलिसांवर देखील दगडफेक करण्यात आली. पुढे परभणी शहरातील व्यापाऱ्यांनी आणि शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय जाधव यांनी पोलिसांना तोडफोड करणाऱ्यांवर कारवाईची मागणी केली. तसंच सरकार देखील ऍक्शन मोडवर आलं आणि जवळपास चारशे जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले. तर जवळपास पन्नास आंबेडकर अनुयायांना कॉम्बिंग ऑपरेशनच्या माध्यमातून अटक देखील झाली. त्यामध्ये सोमनाथ व्यंकट सोमवंशी नावाच्या एका तरुणाचा देखील समावेश असतो. तेरा डिसेंबर रोजी सोमनाथला अटक करण्यात येते आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे चौदा डिसेंबरला त्याला न्यायालयात हजर करतात. त्यानंतर न्यायालय त्याला एका दिवसाची पोलीस कोठडी सुनावतं. पुढे पंधरा डिसेंबरला एक दिवसीय पोलीस कोठडीची शिक्षा संपल्यानंतर त्याला पुन्हा एकदा न्यायालयात हजर करण्यात येतं. मात्र न्यायालय पुन्हा शिक्षा सुनावतं आणि यावेळी त्याला न्यायालयीन कोठडी देण्यात येतं. आता पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार न्यायालयीन कोठडीत असताना सोमनाथ सूर्यवंशीला रविवारी पहाटे पाच वाजेच्या सुमारास अचानक छातीत दुखायला सुरुवात होते. तो तुरुंगातील एका कर्मचाऱ्याला याबद्दल माहिती सुद्धा देतो. त्यानंतर त्याला परभणीच्या जिल्हा सामान्य रुग्णालयात हलवण्यात येतं. मात्र तिथं डॉक्टर त्याला तपासून मृत घोषित करतात. सोमनाथ हा मूळचा लातूर जिल्ह्यातील होता. शिक्षणासाठी तो परभणीत रूम करून राहत होता. तो परभणीच्या शिवाजी महाविद्यालयात एल एल बीच्या शेवटच्या वर्षाला होता. पुढे सोमनाथच्या मृत्यूची बातमी परभणी शहरासह राज्यभर पसरली. त्यानंतर आंबेडकरी अनुयायांनी जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या परिसरात मोठी गर्दी केल्याचं देखील पाहायला मिळालं. तसंच या घटनेचे पडसाद हे शहरभर उमटायला सुरुवात झाली. शहरात कालच वातावरण तापल्याचं पाहायला मिळालं होतं. तसंच लातूरच्या श्रीनगर, कलानगर, वजिराबाद भागात सुद्धा बाजारपेठ बंद करण्यात आली होती. शिवाय लातूरात एका वाहनावर देखील दगडफेक झाल्याची घटना घडली. याबाबतची तात्काळ खबरदारी म्हणून लातूरचे पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी घटनास्थळी जाऊन जनतेला शांततेचं आवाहन केलं. तसंच विशेष पोलीस महानिरीक्षक शहाजी उमाप यांनी खबरदारी म्हणून एस टी सेवा बंद करण्याचे आदेश दिले. याच दरम्यान प्रकाश आंबेडकरांनी आपल्या सोशल मीडिया हँडलवर पोस्ट करत सोमनाथच्या पोस्टमॉर्टमचं व्हिडिओ चित्रीकरण करण्यात यावं अशी मागणी केली होती, पण त्याबाबतचे अपडेट्स आणखी आलेले नाहीये. तसंच रिपब्लिकन सेनेच्या आनंदराज आंबेडकरांनी आज महाराष्ट्र बंद देखील हाक दिली आहे. तसंच सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू हा पोलिसांच्या मारहाणीमुळेच झालाय असा आरोप देखील आंबेडकरी अनुयायांनी काल केला. तसंच सोमनाथ सूर्यवंशीचं पोस्टमार्टम हे परभणीत न होता छत्रपती संभाजीनगरच्या घाटी रुग्णालयात करण्यात यावं अशी मागणी देखील आंबेडकरी अनुयायांनी केली. आता आंबेडकर अनुयायांचा आक्रमक पवित्र्यानंतर प्रशासनानं दुपारी चार वाजेच्या सुमारास सोमनाथ सूर्यवंशीचा मृतदेह छत्रपती संभाजीनगरकडे रवाना केला. तर संध्याकाळी सात वाजेच्या सुमारास सोमनाथ सूर्यवंशीचा मृतदेह हा संभाजीनगरच्या घाटी रुग्णालयात दाखल करण्यात आला होता. तर आज समाज माध्यमांवर सुरू असलेल्या चर्चांनुसार पोस्टमार्टममध्ये सोमनाथ सूर्यवंशीच्या शरीरावर काही जखमा आढळून आल्याचं देखील कळतंय. या सगळ्या घटनेत पोलिसांवर मोठ्या प्रमाणात आरोप केले जात आहेत. तसंच कॉम्बिंग ऑपरेशन दरम्यान पोलिसांचे काही व्हिडिओज व्हायरल झालेत. यामध्ये पोलिसांनी दलित वस्तीत घुसून वाहनांची तोडफोड करत असल्याचं पाहायला मिळतंय. यात आणखी एक बाब म्हणजे कॉम्बिंग ऑपरेशन दरम्यान पोलिसांव्यतिरिक्त काही सामान्य जनतेनं देखील आंबेडकरी अनुयायांना मारहाण केल्याचा व्हिडिओ समोर आलाय. त्याशिवाय वंचित बहुजन आघाडीचे नेते सुजात आंबेडकरांनी जेव्हा परभणीतील आंबेडकरी जनतेशी संवाद साधला त्यावेळी काही महिलांनी पोलिसांवर आरोप करत पुरुष पोलीस कर्मचाऱ्यांनी महिलांना ताब्यात घेण्याची प्रक्रिया केल्याचं देखील म्हटलं. त्याशिवाय रस्त्यावर जाणाऱ्या वाहन चालकाला देखील पोलिसांनी मारहाण केल्याचा प्रकार समोर आलाय. आता ज्या प्रकारे परभणीच्या दंगलीतील आरोपींवर कारवाई करण्यात आली त्या प्रकारे वाहनांची तोडफोड करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई होणार का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.